स्पर्धा परीक्षा तयारी, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास. हा इतिहास संपूर्ण सांगणे शक्य नाही, कारण व्हिडिओ मोठा होईल, म्हणून अगदी थोडक्या शब्दात इतिहास सांगितलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 पुणे जिल्ह्यातील जुन्नर येथे शिवनेरी किल्ल्यावर झाला. छत्रपती शिवाजी महाराजांचे पूर्ण नाव शिवाजीराजे शहाजीराजे भोसले. आईचे नाव जिजाबाई, वडिलांचे नाव शहाजीराजे आणि राजघराणे भोसले. छत्रपती शिवाजी महाराजांचे सहकारी येसाजी कंक, बापूजी मुदगल, बाजी पासलकर, देशपांडे बंधू, कावजी केंढाळकर, जीवा महाला, तानाजी मालुसरे, कान्होजी जेधे, बाजीप्रभू देशपांडे, दादाजी नरसप्रभू देशपांडे यातील काही सहकाऱ्यांची नावं लिहिलेली आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांनी पहिली स्वारी तोरणागड किल्ल्यावर करून आदिलशहाच्या ताब्यातील तोरणागड जिंकला. मुरुमदेव किल्ल्याची पुनर्बांधणी करून त्याचे नाव राजगड ठेवले. 1656 स्वराज्य स्थापनेस चंद्रराव मोरे विरोध करत होते, त्यामुळे शिवाजी महाराजांनी जावळीवर स्वारी करून जावळी ताब्यात घेतली. 1659 पर्यंत शिवाजी महाराजांनी जवळपासच्या पश्चिम घाटातील आणि कोकणातील 40 किल्ले जिंकले होते. खेळणा किल्ला जिंकल्यानंतर शिवाजी महाराजांनी खेळणा किल्ल्यास विशाळगड असे नाव दिले. 1659 आदिलशाही दरबारात शिवाजी महाराजांना संपवण्याचा अफजल खानाने विडा उचलला. त्यानुसार त्याने प्रतापगडावर शिवाजी महाराजांनी भेट घ्यावी असे ठरले. अफजल खानाने दगाफटका करताच शिवाजी महाराजांनी आपली वाघनखे त्याच्या पोटात घुसवली. त्याच दरम्यान सय्यद बंडाने शिवाजी महाराजांवर हल्ला करताच सय्यद बंडाचा वार जीवा महालाने स्वतःवर घेतला. त्यामुळे शिवाजी महाराजांचा जीव वाचला. म्हणून होता जीवा म्हणून वाचला शिवा असे म्हणतात. 1660 आदिलशहाचा सेनापती सिद्दी जोहर यास शिवाजी महाराजांवर हल्ला करण्याचा आदेश दिला. सिद्दी जोहरने पन्हाळ्याला वेढा दिला. शिवाजी महाराज पन्हाळ्यावरून विशाळगडाकडे जात असताना सिद्दीच्या सैन्यास विशाळगडाच्या पायथ्याजवळ घोडखिंडीत थोपविताना बाजीप्रभूंना पराक्रमाची शर्थ करताना वीरमरण आले. त्यामुळे घोडखिंडीचे नाव शिवरायांनी पावनखिंड ठेवले.
1663 शिवाजी महाराजांनी रात्रीच्या वेळी निवडक सैन्यासह लाल महालावर छापा घातला. या छाप्यात शाहिस्तेखानाची बोटे तुटली. 1664 शाहिस्तेखानाने 3 वर्षात प्रदेशांचे बरेच नुकसान केले होते. त्याची भरपाई करण्यासाठी शिवाजी महाराजांनी सुरतेवर स्वारी केली आणि तेथील जनतेला त्रास न देता विपुल प्रमाणात संपत्ती मिळवली. 1665 औरंगजेबाने प्रचंड सैन्यासह मिर्झा राजे जयसिंग यास शिवाजी महाराजांवर चाल करून पाठवले. शिवाजी महाराज व जयसिंग यांच्यात 1665मध्ये तह झाला. हाच तो पुरंदरचा तह. या तहानुसार महाराजांनी मोगलांना 23 किल्ले व वार्षिक 4 लक्ष होन उत्पन्नाचा प्रदेश दिला. त्याबरोबर स्वतः आग्रा येथे औरंगजेबासमोर हजर होण्याचे शिवाजी महाराजांना कबूल करावे लागले. 1666 शिवाजी महाराज आग्र्याला औरंगजेबाची भेट घेण्यास गेल्यानंतर शिवाजी महाराज व संभाजीराजे यांना कैद करण्यात आले. पण शिवाजीराजे मिठाईच्या पेटाऱ्यातून शिताफीने निसटले. तेव्हा हिरोजी फर्जंद यांनी शिवरायांची वेशभूषा करून मुघलांना फसवले होते. शिवाजी महाराज यांनी पुरंदरच्या तहामध्ये झालेल्या नुकसानाची भरपाई करून सर्व किल्ले जिंकून घेतले आणि कोंढाणा किल्ला जिंकताना सुभेदार तानाजी मालुसरे यांना वीरमरण आले. राज्याभिषेक 6 जून 1674 रोजी विद्वान पंडित गागाभट्ट यांच्या हस्ते रायगडावर छत्रपती शिवरायांनी आपला राज्याभिषेक करून घेतला. सार्वभौमत्वाचे प्रतीक म्हणून त्यांनी राज्याभिषेक शक ही नवीन कालगणना सुरू केली. राज्याभिषेक प्रसंगी त्यांनी सोन्याचा होन व तांब्याची शिवराई ही खास नाणी पाडली. या नाण्यावर श्रीराजा शिवछत्रपती अशी अक्षरे कोरण्यात आली. राजपत्रावर क्षत्रिय कुलावंतस्स श्रीराज शिवछत्रपती असा उल्लेख होऊ लागला. दक्षिण मोहीम 1677मध्ये महाराजांनी कर्नाटक मोहीम हाती घेतली. त्यात त्यांनी कुतुबशहाशी मैत्रीचा तह केला. कर्नाटकातील बंगळूर, होसकोट, वेल्लोर त्या प्रदेशाचा कारभारी म्हणून रघुनाथ नारायण हणमंते यांची नेमणूक केली. कर्नाटक मोहिमेच्या यशानंतर अवघ्या 2च वर्षांनी 3 एप्रिल 1680 रोजी रायगडावर महाराजांचे निधन झाले.
अष्टप्रधान मंडळ, प्रधानमंत्री सर्व राज्यकारभारावर नियंत्रण ठेवणे. अमात्य राज्याच्या उत्पन्नाचा आणि खर्चाचा जमा खर्च ठेवणे. मंत्री हेर व्यवस्था, छत्रपतींची दिनचर्या, केलेल्या सर्व कार्यांची नोंद इत्यादी जबाबदारी. सचिव पत्रव्यवहार व महाल व परगण्यांचा हिशेब तपासणे. सुमंत विदेशी प्रश्नावर सल्ला देणे म्हणजेच परदेश व्यवहार पाहणे. सेनापती लढाईच्या योजना व राज्याच्या संरक्षणाची जबाबदारी. पंडितराव धार्मिक कार्य व धर्म क्षेत्रातील महत्त्वाचे निर्णय देणे घेणे. न्यायाधीश राज्यातील न्यायदानाचे कार्य पार पाडणे. लष्करी व्यवस्था. पायदळ सर्वात लहान गट, 10 सैनिकांचा प्रमुख, तो म्हणजे नाईक. 5 नाईकांचा प्रमुख हवालदार, 2 हवालदारावर एक जुमलेदार, जुमलेदार यांचा प्रमुख एक हजारी व सर्व सैनिकांचा प्रमुख सरनौबत. घोडदळ म्हणजे शिलेदार, ज्यांच्याजवळ स्वतःचा घोडा आणि स्वतःची हत्यारे असत. बारगीर सरकारकडून त्यांना घोडा व हत्यारे दिली जात. सरनौबत हा घोडदळाचा सर्वोच्च अधिकारी असे. धन्यवाद.